म्युझिक. नको मुंबई नको पुणा आव नको नको मला गोवा, हे किल्ला कुलाबा मला खंदेरी खंदेरी दावा. नको मुंबई नको पुणा आव नको नको मला गोवा, हे किल्ला कुलाबा मला खंदेरी खंदेरी बाबा. नवशेवा काढी लेणी घारापुरी, नवशेवा काढी लेणी घारापुरी, शिवदर्शन घडवाल का कोणावा नंबर आहे 4. म्युझिक स्टार्ट, चला फिरा, सेम आकडे आहे, थांबा. नंबर आहे 6 6 6 6 6. बघितलं तिका बाहेर पाठवता, असं करतो. शेजाऱ्या गेली मग तुमच्या, ती शेजाऱ्यांकडे बाहेर घालवता. अहो इकडे या. तुम्ही तिकडे चला, तिकडे चला सगळ्या. मला सांगा तुमच्या शेजारी हे की ते ना जवळ कोण, सगळ्यात जवळ कोण, ते की हे? सांगा सांगा मला सांगा, असं सांगू माईक वर नको. ते ना बघा, पण त्यांनी तुम्हाला जवळ केलं. यांचा विश्वास सारखा कधीच राहू नका, यांच्यासोबत थांबा. 1 2 3 4 5 7 झाला ग्रुप. 6 6 12 7 3 18. चलो म्युझिक. नको मुंबई नको पुणा आव नको नको मला गोवा, हे किल्ला कुलाबा मला खंदेरी खंदेरी दावा. नवशेवा काढी लेणी घारापुरी, नवशेवा काढी लेणी घारापुरी, शिवदर्शन घडवाल का. नंबर आहे, नंबर आहे, नंबर आहे, नंबर आहे, नंबर आहे, बाजूला थांबा. नंबर आहे 5. ओ मागणं वाट नाही, इथून वाट आहे, तर पडद्यामध्येच गेले असे. 1 2 3 4 5 5 बघा, 5 5. कोण एक्स्ट्रा आले ते बघा, एक्स्ट्रा कोण आले सांगा. मी तुम्हाला भांडण लावायला आलो आता. बघा मला काही माहीत नाही. उशिरा कोण आले ते बघा, लेट कोण आलं. मी बाई कुकर लावून येते. परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं. हो ताई इकडे या. आम्ही सोडके आउट झालात ना, बक्षीस मिळालं ना ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. तुम्हाला अशासाठी बोलवलंय की त्या ताईंनी मस्त प्रामाणिकपणा ठेवला. एक्स्ट्रा ताई आल्या, त्यांना सांगितलं तुम्ही खेळा मी जाते, पण एवढा प्रामाणिकपणा बरा नाही, घरी जाऊ नये, इथं बसा, ती खुर्ची तुम्हाला आहे. ताईंच्या बाजूला बघा, US वरनं आल्यात आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या बाजूला बसायला मिळणं हे मोठं भाग्य पैठणीपेक्षा. बसा जाऊ दे.